महाराष्ट्राला देशाच्या विकासाचं इंजिन म्हणतात, कारण महाराष्ट्र हा नेहमीच इतर राज्यांपेक्षा पुढे राहिला आहे. आणि असंही म्हणतात की महाराष्ट्र जगला तर देश जगेल, आणि यामध्ये अतिशयोक्ती असं काहीच नाही, कारण याला आधार आहेत अशा 10 गोष्टी ज्या मी तुम्हाला सांगणार आहे. आणि ह्या गोष्टी ऐकल्यानंतर तुमच्या मनात असलेला महाराष्ट्राविषयीचा अभिमान हा नक्कीच वाढेल. नमस्कार, मी लक्ष्मीकांत निगडे, तुम्ही पाहत आहात सत्य तेच. यातली पहिली गोष्ट म्हणजे आरक्षण. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय राज्यघटनेमध्ये आरक्षणाची तरतूद केली आणि संपूर्ण भारतभर आरक्षण हे लागू झालं. परंतु आरक्षण सुरू करण्याचा प्रथम मान हा महाराष्ट्रालाच जातो, कारण छत्रपती शाहू महाराजांनी 1902 सालीच कोल्हापूर संस्थानामध्ये आरक्षण लागू केलं होतं. यातील दुसरी गोष्ट म्हणजे EBC सवलत. ज्या विद्यार्थ्यांचे वार्षिक उत्पन्न 900 रुपयांपेक्षा कमी आहे अशा विद्यार्थ्यांची शैक्षणिक फी माफ करण्याचे धोरण. हा निर्णय यशवंतराव चव्हाण यांनी घेतला. यशवंतराव चव्हाण यांनी घेतलेल्या या निर्णयाला त्या काळामध्ये अतिशय क्रांतिकारी निर्णय मानला गेला. या निर्णयामुळे सरकारवर खर्चाचा अतिरिक्त भार देखील वाढणार होता, परंतु गावाखेड्यातील शेतकऱ्यांची, मजुरांची मुलेही शिकणार होती. द्विभाषिक राज्याचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाणांनी घेतलेला हा निर्णय पुढे जाऊन भारतातील प्रत्येक राज्याने अंमलात आणला. तिसरी गोष्ट म्हणजे रोजगार हमी योजना. रोजगार हमी योजना ही एक अशी योजना असते जी सत्तेत असलेल्या प्रत्येक सरकारला आखणं बंधनकारकच असतं, कारण रोजगार हमी योजना जर चालू केली नाही तर ग्रामीण भागातील अर्थव्यवस्था सुरळीत चालणे किंवा विकास कामं होणे ह्या गोष्टी अशक्यच मानल्या जातात. आणि महाराष्ट्राने देशाला दिलेली रोजगार हमी योजना म्हणजे मनरेगा. मनरेगा ही योजना वि स पागे यांनी सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यात सुरू केली आणि वसंतराव नाईक मुख्यमंत्री झाल्यानंतर ती संपूर्ण महाराष्ट्रभर लागू करण्यात आली. आणि त्याच नंतर पुढील काळामध्ये ज्यावेळेस मनमोहन सिंग पंतप्रधान झाले त्यावेळी ती संपूर्ण भारतभर लागू करण्यात आली. यातील चौथी गोष्ट म्हणजे MIDC. MIDC म्हणजे महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास महामंडळ. या महामंडळातर्फे जिल्ह्याच्या किंवा तालुक्याच्या काही भागावर MIDC निर्माण करण्यात येते आणि या MIDC मध्ये उद्योगधंद्याची निर्मिती केली जाते. उद्योगधंद्याच्या निर्मितीतून त्या स्थानिक लोकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होतात आणि त्यातून त्या भागाचा विकास होतो. महाराष्ट्र शासनाने MIDC स्थापन करण्याचा निर्णय 1962 साली घेतला. हा निर्णय महाराष्ट्रासाठी अतिशय लाभदायक ठरला आणि महाराष्ट्राच्या औद्योगिक विकेंद्रीकरणासाठी हे सर्वात महत्त्वाचं पाऊल होतं. हे पाहून इतर राज्यांनी महाराष्ट्रातील MIDC या महामंडळाचे मॉडेल आपल्या राज्यांमध्ये उभारण्यास सुरुवात केली आणि संपूर्ण देशामध्ये MIDC चे मॉडेल नियोजन आयोगातर्फे राबवण्यात आले.
त्यातली पाचवी गोष्ट म्हणजे सहकारी साखर कारखाने. सहकारी साखर कारखाने ही महाराष्ट्राने भारताला दिलेली सर्वात मोठी दुसरी गोष्ट. पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील आणि अर्थतज्ञ विठ्ठलराव गाडगीळ यांच्या संकल्पनेतून प्रवरानगर येथे 1949 साली आशिया खंडातील पहिला साखर कारखाना उभारण्यात आला आणि याच साखर कारखान्याचे मॉडेल पुढे देशभर उचलण्यात आले. सहावी गोष्ट म्हणजे महिला आरक्षण. महिलांना स्थानिक व नागरी स्वराज्य संस्थांमध्ये आरक्षण देण्याची कल्पना सुद्धा महाराष्ट्राचीच. महाराष्ट्रामध्ये शरद पवारांच्या नेतृत्वाखाली महिलांना स्थानिक व नागरी स्वराज्य संस्थांमध्ये 30% आरक्षण जाहीर करण्यात आले आणि या आरक्षणाद्वारे निवडणुकाही पार पडल्या. पुढे जाऊन 1993 मध्ये 73व्या व 74व्या घटनादुरुस्तीद्वारे महिलांना स्थानिक व नागरी स्वराज्य संस्थांमध्ये 33% आरक्षण देण्यात आले आणि महिलांच्या सक्षमीकरणासाठी महाराष्ट्राने हा घेतलेला निर्णय देशभर लागू झाला. सातवी गोष्ट म्हणजे ग्राम स्वच्छता योजना. ग्राम स्वच्छता योजना ही RR Patil ग्रामविकास मंत्री असताना त्यांनी सुरू केली. RR Patil यांनी या योजनेला नाव दिले श्री संत गाडगे बाबा ग्राम स्वच्छता अभियान. या अभियानाद्वारे गावागावांमध्ये स्वच्छतेच्या स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेतून गावागावांमध्ये ईर्ष्या लागून गावांचे विकास झाले व गावामध्ये स्वच्छता दिसून आली. याचा परिणाम हा खूपच प्रभावी दिसून आला. हे पाहता इतर राज्यांनी ही योजना आपल्या राज्यामध्ये सुरू करण्याचा निर्णय घेतला व भारतातील बऱ्याच राज्यांमध्ये ही योजना सुरू झाली. यापुढील आठवी गोष्ट म्हणजे कापूस एकाधिकार योजना. 1968 साली संपूर्ण जगामध्ये कापडाच्या व्यवसायामध्ये मंदी पसरली. या मंदीमुळे कापसाचे दरही कोसळले आणि यावर उपाय म्हणून महाराष्ट्र शासनाने कापूस एकाधिकार योजना ही सुरू केली. याचे श्रेय निर्विवादपणे वसंतराव नाईक यांना जाते. पुढे पुलक सरकारच्या काळामध्ये ND Patil आणि शरद पवार यांनी सरकारने ठरवलेल्या दरापेक्षा 20% जास्त हमीभाव कापसाला देण्याचा निर्णय घेतला आणि या निर्णयामुळे कापसाचे उत्पन्न घेणारे शेतकरी अतिशय आनंदी झाले आणि पुढे जाऊन ज्या ज्या राज्यांमध्ये कापसाचे उत्पन्न घेतले जाते त्या त्या राज्यांमध्ये ही योजना राबवण्यात आली. नववी गोष्ट म्हणजे विना अनुदानित शिक्षण संस्था. विना अनुदानित शिक्षण संस्था उभारण्यामागचा हेतू म्हणजे महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण, तंत्र शिक्षण आणि वैद्यकीय शिक्षण मोठ्या प्रमाणात उपलब्ध करून देणे आणि यासाठी स्वर्गीय वसंतदादा पाटील यांनी विना अनुदानित शिक्षण संस्था उभारण्याचे धोरण आखले. हे धोरण आखल्यामुळे महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये उच्च शिक्षण, तंत्र शिक्षण आणि वैद्यकीय शिक्षण उपलब्ध झाले आणि उच्च शिक्षणाबद्दलचे महाराष्ट्राचे हे धोरण देशभरात राबवण्यात आले.
दहावी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, महिला आणि मुलींना मुलांबरोबरच वडिलांच्या संपत्तीत समान वाटा. महिलांना आणि मुलींना मुलांबरोबरच वडिलांच्या संपत्तीत समान वाटा हा निर्णय 1994 साली घेण्यात आला. हा निर्णय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पुढाकारातून घेण्यात आला होता. पुढे जाऊन 2005 साली हाच निर्णय देशपातळीवर लागू करण्यात आला आणि यातून देशभरातील महिलांचे सक्षमीकरण झाले. ही एक महाराष्ट्राने दिलेली सर्वात मोठी देणगीच म्हणता येईल. ह्या व्हिडिओतून आम्ही जी तुम्हाला माहिती दिली ती माहिती पुराव्यांसह गोळा करण्यात आली. ती माहिती गोळा करण्यासाठी मला माझे मित्र, सहकारी, बंधू अभिषेक बुधवले यांनी आमूलाग्र अशी मदत केली, त्याबद्दल त्यांचेही मनापासून आभार. आणि तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचेही मनापासून आभार. जय महाराष्ट्र.